आपण एक असा आमदार अनुभवला ज्यांना पस्तीस वर्षात कोणताही विकास करता आला नाही, परंतु खासदार म्हणून मला संधी दिली तेव्हा मी या भागात रोजगारापासून सोयी सुविधांपर्यंत सर्व दिलं. वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहणारा अक्कलकुवा धडगावचा दुर्गम भाग प्रगतीच्या प्रमुख प्रवाहामध्ये आणायचा असेल तर आपण सर्व मतदारांनी पुन्हा एकदा त्याच विश्वासाने शेगडीच्या चिन्हावर शिक्का मारून मला संधी द्यावी. तुम्ही परिवर्तन कळवा, मी या भागाचा कायापालट घडवून दाखवेन, असं आवाहन अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांनी केलंय. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात दोन माजी मंत्री, एक विद्यमान आमदार आणि एक माजी खासदार असा चौरंगी सामना रंगलाय. मात्र अपक्ष उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांनी खासदार असताना धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मतदारांच्या समोर मांडलाय आणि अक्कलकुवा तालुक्यात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मतदारांच्या समोर आहे. त्यामुळे सध्या गावपाड्यांमधून चालू असलेल्या त्यांच्या प्रचार फेऱ्यांना आणि कॉर्नर सभांना इतर उमेदवारांच्या तुलनेत मोठा प्रतिसाद दिसून येतोय. विशेषतः महिला बचत गटातील लाभार्थी महिला, गॅस शेगडी वाटपासारख्या योजनांच्या लाभार्थी महिलांचा मोठा प्रतिसाद आहे. ज्या ज्या गावांना डॉक्टर हिनाताई गावित यांच्यामुळे कॉन्क्रीट रस्ते, पक्के रस्ते मिळाले त्या भागातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्या संपर्कात येत असून विजयाची हमी देत आहेत. दरम्यान कॉर्नर सभांमधून आवाहन करताना डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या, आपण सर्व मतदारांनी दोन वेळा खासदार म्हणून निवडून दिल्यानं नंदुरबार जिल्ह्यातील पहिली महिला खासदार बनवण्याचे सौभाग्य लाभले. त्या दहा वर्षात एक महिला म्हणून या दुर्गम भागातील समस्त महिलांच्या व्यथा, वेदना, समस्या सोडवण्यालाच प्राधान्य दिले आणि अक्कलकुवा धडगाव तालुक्यात विक्रमी स्वरूपात गॅस वाटप केले. महिलांना लक्षात घेऊनच आरोग्य केंद्र आणि वीज पाणी संदर्भात उपाययोजना केल्या, रस्त्यांचा विकास केला. अस्तंबा आणि सावऱ्यादिगर तोरणमाळसारख्या दुर्गम भागाला पूल, कॉन्क्रीट रस्ते मिळवून दिले. खासदार असताना अतिदुर्गम, दुर्गम भागाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली. केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणावर योजना आणून येथील आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला. यामुळे विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी जनता संधी देईल असा विश्वास डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, अक्कलकुवा.